बघितलं? अहो, आमच्या पारूला पण खात्री पटली की निसर्गाचा कोप किती बी झाला तरी आपला मालक आपल्यासाठी चविष्ट चाऱ्याची कमी कधीच भासू देणार नाही. कारण कारण माझ्याकडं आहे सुखकर्ता मुरघास बॅग. अहो, ज्याच्यामध्ये वर्षभराचा चारा साठवून जरी ठेवला तरी खराब होण्याची चिंता नाही. सुखकर्ता ही एकमेव अशी विश्वासू कंपनी आहे जी I S I प्रमाणित कागदापासून मुरघास बॅग बनवते, जिचा कागद पाचशे मायक्रॉनपेक्षा अधिक जाड असल्यामुळे हवा पाणी आतमध्ये जायचा संबंधच नाही. तुमचा चारा ऊन, वारा, पाऊस ह्यापासून एकदम सुरक्षित राहतो. अहो, ही कंपनी तीन वर्षाची वॉरंटी देते आणि जर बॅगेला काही झालं तर दुरुस्तही करून देते. हो, तर मग वाट कसली बघताय? आत्ताच्या आत्ता खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आत्ताच खरेदी करा सुखकर्ता मुरघास बॅग. हा, ए पारू, अगं थांब.